प्रभाग क्रमांक सव्वीस इथं नागरी समस्या निर्माण झाल्या असून यातून नागरिकांचा संताप अनावर होतोय. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शेवटचा भाग असलेला परमेश्वर नगर, कोरे वस्ती, ए जी पाटील नगर, विराट नगर, पंचवटी नगर, प्रियंका नगर, प्रल्हाद नगर, शिक्षक सोसायटी, हेरिटेज फार्म अशा अनेक नगरात शासनाच्या सुवर्ण योजनेअंतर्गत ड्रेनेजची कामं चालू आहेत. परंतु ड्रेनेज झाल्यानंतर लगेच रोडची कामं करण्याबाबत वर्क ऑर्डरमध्ये नमूद असून सुद्धा कंपनीकडून ड्रेनेजची कामं झाल्यानंतर चांगले तयार झालेले रस्ते खोदून ठेवण्यात आलेत. यामुळे सर्वत्र भयानक परिस्थिती निर्माण झाली असून अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, विद्यार्थी, लहान मुलं पाऊस पडल्यामुळं सर्वत्र रस्ते हे चिखलमय झालेले असून चिखल झाल्यामुळं वाहनं स्लिप होऊन पाय घसरून महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी हे पडून जखमी होत आहेत. ही बाब संबंधित अधिकारी, कर्मचारी, कंपनीचे ठेकेदार यांना वारंवार फोनद्वारे आणि समक्ष भेटून सांगूनही मनावर घेतली जात नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून मोठा जन आक्रोश मोर्चा महापालिकेवर काढण्याचा निर्धार नागरिकांच्या वतीनं करण्यात आला आहे. याबाबत संबंधित अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांना माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी समक्ष भेटून तेथील समस्या सांगितलेल्या आहेत आणि ड्रेनेजची कामं झाल्यानंतर रस्त्याचं काम तात्काळ करण्याबाबत निवेदनं दिली आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून ड्रेनेजची कामं केल्यामुळं चांगले रस्ते उखडले गेलेत, ते तात्काळ करण्यात यावेत. याबाबत सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, ड्रेनेज विभागाचे पेंटर, रस्ते विभागाचे दिवाणजी यांना या समस्यांबाबत निवेदनं तसंच व्हॉट्सअप मेसेज आणि चिखलमय झालेल्या रस्त्यांचे व्हिडिओ पाठवलेले असून कुठलीच उपाययोजना याबाबत होताना दिसत नाही, ही खेदाची बाब आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. दरम्यान लवकरात लवकर रस्त्याची सुधारणा झाली नाही तर सोलापूर महानगरपालिकेवर संबंधित नगरातील नागरिकांना घेऊन मोर्चा काढण्यात येईल.